हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. me kokani Shilpa. आज आलोय आम्ही गावी आणि आज वहिनीने आमच्या दिलंय काजू, त्याची फोडायची तयारी आहे. बघा मी कशी फोडते ते काजू, ओले काजूची भाजी आज आमच्याकडं बेत आहे ना सानू? आणि आमची सानू काजू कशी काढते बघा, दाखव सानू कशी काढतात आपल्या कोकणातली काजू.
हा.
पण करू नको म्हटलं म्हणून बाई बापसा सांगताय काय तो नकलं बाय.
बंद कर.
आमची सानू शिकते काजू काढायला.
आज आमच्याकडं काजूची भाजीचं प्रोग्राम आहे आणि उद्या आमच्याकडे येणार आहे पालखी.
पालखीचा ब्लॉग येईल पुढच्या ब्लॉग.
हा, पालखीचा ब्लॉग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येणार आहे.
आणि ही आहे वेदिका बामणे. चेहरा तरी दाखव.